हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गाजराचा मस्त यमी यमी असा गाजराचा हलवा. इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत आणि गाजर आता मी छिलून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून त्याला किसून घेणार आहे. हे बघू शकता, मी बारीक किस असा करून घेतलेला आहे त्याचा. अगदी सोपा आणि पटकन होणारा हा असा गाजरचा हलवा आहे आणि गाजरचा सीझन असल्यामुळे हे गाजर केशरी कलरचे आणि गोड असतात चवीला. आता मी कढईमध्ये थोडंसं तूप घालणार आहे, अगदी अर्धा चमचा असं तूप घालणार आहे आणि त्याच्यामध्ये जे गाजर किसलेले आहेत ते गाजर त्याच्यामध्ये घालणार आहे. म्हणजे गाजरमध्ये जे पाणी असतं किंवा मॉइश्चर जे असतं ते निघून जातं, म्हणून पहिले गाजर तुपामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. गाजर आणि तूप छान मिक्स झालं की त्याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे. साधारण 10 मिनिट मी गाजरचा हलवा जो आहे म्हणजेच गाजरचा किस जो आहे तो झाकून ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर मी झाकण काढलं तेव्हा आपले गाजर बऱ्यापैकी छान असे वाफलेले होते, हे बघू शकता तुम्ही. आणि आता मी पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा पुन्हा तूप घालणार आहे आणि पुन्हा छान मिक्स करून पुन्हा 10 मिनिटासाठी मी झाकण ठेवून देणार आहे त्याच्यावरती. इथे मी गॅस बारीकच ठेवलेला आहे, गॅस इथे मोठा करायचा नाही, नाहीतर आपले जे गाजरचा किस जो आहे तो आपला खालून करपू शकतो, म्हणून गॅस इथे आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. पुन्हा 10 मिनिटानंतर झाकण काढलं, हे बघू शकता गाजर आपले छान इथे शिजलेले आहेत. हे बघू शकता छान असं त्याला तूप सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी आता दूध घालणार आहे. दूध घालण्याच्या आधी पुन्हा छान त्याला बारीक गॅसवर 5 मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 1 कप असं दूध आणि थोडीशी मलाई त्याच्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही जेवढं दूध जास्ती टाकताल तेवढं त्यात जे दूध आटून आटून खवा जे आहे त्याचं टेक्स्चर येतं आणि गाजरचा हलवासुद्धा छान लागतो. त्याच्यामुळे दूध तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता किंवा अर्धा अर्धा कप टाकून तुम्ही पुन्हा त्याला छान असं शिजू देऊ शकता. हे बघू शकता खवा न घालताही छान असा आपल्या इथे खव्यासारखा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. या सीझनमध्ये गाजर गोड लागतात म्हणून अगदी 2 चमचे असे त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. साखर फार घालायची नाही आहे कारण गाजर मुळातच गोड असतात, त्याच्यामुळे जास्त साखर घातली की एकदम गोड असा हलवा लागतो, म्हणून अगदी थोडीशी अशी साखर घालायची आणि पुन्हा छान त्याला मिक्स करून बारीक गॅसवर साखर वितळूसपर्यंत आपल्याला इथे शिजू द्यायचं आहे. यावेळी मी इथे झाकण नाही ठेवलं, तसंच बारीक गॅसवर मी शिजू दिलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बदाम, काजू आणि मनुके घालू शकता. आणि अगदी 15 ते 20 मिनिटमध्ये हा छान असा गाजरचा हलवा तयार होतो आणि तेही कमी साखरमध्ये. तुम्हाला जर माझी ही गाजरच्या हलव्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.